आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
जिल्हास्तरीय वेटलिफ्टिंग स्पर्धेत विद्यानिकेतन हायस्कूलच्या विद्यार्थ्यांचा विजयी जल्लोष. श्रीमंत छत्रपती शाहू जिल्हा क्रीडा संकुल, सातारा इथं आयोजित जिल्हास्तरीय शालेय वेटलिफ्टिंग क्रीडा स्पर्धेत विद्यानिकेतन हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय यश मिळवले. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे जिल्हा क्रीडा परिषद, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि सातारा जिल्हा अमॅच्युअर्स वेटलिफ्टिंग असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने या स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. विद्यानिकेतन हायस्कूलच्या सुफियान शेखनं 73 किलो वजन गटात, वसीम शेखनं 49 किलो वजन गटात आणि फातिमा शेखनं 71 किलो वजन गटात विजेतेपद पटकावून शाळेचे नाव उंचावले. या स्पर्धेत एकूण 50 शाळांमधील 100 खेळाडूंनी सहभाग घेतला होता. तालुकास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेत विद्यालयाचा विद्यार्थी प्रथमेश जाधव यानं रौप्य पदक पटकावून आपले कौशल्य सिद्ध केले. त्याची जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी निवड झाल्यामुळे शाळेच्या यशात आणखी भर पडली. स्पर्धेच्या समारोपानंतर झालेल्या बक्षीस वितरण कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्य पुणे वेटलिफ्टिंग संघटनेचे उपाध्यक्ष, वेटलिफ्टिंग असोसिएशनचे अध्यक्ष, सातारा जिल्हा क्रीडा अधिकारी आणि अन्य मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. शाळेच्या मुख्याध्यापिका स्वाती बिरामाने, शिक्षक प्रफुल्ल सर आणि सपना मॅडम यांच्या हस्ते विजेत्या खेळाडूंना पदक प्रदान करण्यात आले. दोन्ही विद्यार्थ्यांचे विविध मान्यवरांनी अभिनंदन केले आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. विद्यानिकेतन हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी आपल्या मेहनतीनं शाळेचा गौरव वाढवला असून त्यांच्या यशानं सर्व शिक्षक, पालक आणि विद्यार्थी आनंदित आहेत.